पिंपळगाव Baswant टोलनाक्यावर स्थानिकांना दिलेली स्थानिक टोल सवलत कोणत्याही प्रकारे रद्द करण्यात आली नाहीये. तरी वाहनधारकांनी व्हायरल झालेल्या चुकीच्या मेसेजवर विश्वास ठेवू नये असं आवाहन टोल व्यवस्थापक आत्माराम नथले यांनी केलंय. स्थानिक सवलतीकरिता टोलचं रजिस्ट्रेशन सुरू असून नागरिकांनी त्याचा देखील लाभ घ्यावा. तसेच फास्टॅग सतत बदलू नये, म्हणजे त्यांना स्थानिक सवलत योग्य प्रकारे देता येईल असं टोल व्यवस्थापक यांनी आवाहन केलंय.
नाही, सोशल मीडियावर व्हायरल झालेला मेसेज पूर्णपणे चुकीचा आहे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने अशी कुठलीही सवलत रद्द केलेली नाही आहे. 20 किलोमीटरच्या आतल्या लोकांना इथं फ्रीची सवलत देण्यात येत आहे. त्याच्यानंतर 20 किलोमीटर बाहेरचे जे लोक MH 15 आणि MH 41ला बिलॉंग करतात त्यांना 80% डिस्काउंटची जी सवलत हायवेने दिलेली आहे ती पूर्ववत जशी चालू होती तशीच आजही चालूच आहे. आजही आमच्या ऑफिसला असंख्य लोक, दिवसातून 400 ते 500 लोक आपलं ऍक्टिव्हेशन करून जातात.
मग अशा प्रकारे ज्या कोणी मॅसेज व्हायरल केले त्याचं काय कारण सांगते?
तर त्यांना पण मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला असं सांगितलं की मला कुठंतरी हायवेचा GR भेटला आणि त्या हायवेवर हे कुठेही मेन्शन केलेलं नव्हतं की असा असा डिस्काउंट आपण देतोय म्हणून. म्हटलं आता आम्ही हायवेच्या GRच्या बाहेर नाही आहे. टोल त्यांनी लिहिलं तसं टोल प्रशासन आपल्या मनमानीनं काम करत आहे. मनमानीचा इथं कुठलाच भाग नाही आहे. जर आम्ही आपल्या मनमानीनं कुठलंही काम करायला लागलो तर हायवे आमच्यावर कारवाई करेल.
ते काय काहींचं म्हणणं असं आहे का माझ्या अकाउंट मधून पैसे कट झालेले म्हणे?
नाही, फास्टॅगला कसं आहे, आपल्याला लोकल डिस्काउंट जर घ्यायचा आहे MH 15 आणि MH 41 या गाड्यांसाठी तर आपल्याला फास्टॅगला आमच्या पोर्टल ऑफिसला येऊन ऍक्टिव्हेशन करावं लागते. ते ऍक्टिव्हेशन केल्यानंतरच आपल्याला डिस्काउंट भेटते. फक्त नंबर प्लेट MH 15 आणि MH 41 असून आपल्याला टोलमध्ये डिस्काउंट भेटणार नाही. आपल्याला फास्टॅगला जो टॅग लावतो आपण त्याच्यावर डिस्काउंट आपल्याला ऍक्टिव्हेट करावं लागते. एक्सपायर तो एक वर्षानंतर एक्सपायर होतो. तो एक्सपायर झाल्यानंतर आपले पूर्ण पैसे लागतात. तर एक्सपायर ज्या दिवशी होतो त्याच दिवशी आपल्याला येऊन त्याला पुनर् त्याचं आपल्याला रिन्युअल करावं लागते. रिन्युअल नाही केलं तर पैसे पूर्ण लागतात.
मग थोडक्यात आता स्थानिक जे 20 किलोमीटर आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
स्थानिक लोकांना आणि रहिवाशांना माझी एकच विनंती आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. ज्यालाही टोलच्या फॅसिलिटीचा फायदा घ्यायचा आहे त्याने टोल ऑफिसला भेट द्यावी आणि फास्टॅगला आपलं ऍक्टिव्हेशन करून घ्यावे.
हो, स्थानिक सवलत मिळते. एकच विनंती आहे मला प्रशासनाला की दरवर्षी जे इयरचा जो विषय आहे तो कमीत कमी 5 वर्ष अथवा किंवा 3 वर्ष एवढं करावं, जेणेकरून ऑफिसच्या प्रशासनाचा पण ताण कमी होईल आणि त्याचबरोबर नागरिकांना पण सुविधा चांगली मिळेल त्याच्याने.
आणि व्हॉट्सअपला जर आपण
हो, ती सगळ्यांना मिळते आम्हाला. हो.
काय सांग?
210 220 रुपये कट होते तेव्हा आपल्याला कळतं ना. मग त्यांनी आता काय सांगितलं का नाही, आम्ही आता चाशी नंबरवर बंद केलंय म्हणजे आता गाडी नंबरवर आहे. पूर्वी चाशी नंबरवर चालत होतं, पण याच्यामुळे आतापर्यंत आम्हाला
नंबर, नवीन नंबर यायच्या अगोदर चेसी नंबर होता.
हो, चाशी नंबरच होतो, पण त्यांनी तसं आम्हाला काही कधी सांगितलंच नाही ना. ज्यावेळेस आमचे 2-3 वेळा टोल जास्त काटतो त्यावेळेस जर इकडे आलो तर ते कधी म्हणत्या बंद आहे, कधी म्हणत्या तुमचं आलं रे हे नाही ते नाही. म्हणजे आतापर्यंत बऱ्याच वेळा मिळालंच नाही, डबल पैसे कटवून गेले आमचे. मग आता परत एकदा मी ते आता परत द्यायला आलोय त्यातलं, बघू आता काय होतंय.
तुम्ही काय सांगा?
सवलत सगळ्यांना मिळते, फक्त इथं माहितीचा बोर्ड आहे ना तो असायला हवा, जेणेकरून सगळ्यांना माहिती होईल का किती रेंज पर्यंत या सवलतींचा उपलब्धता आहे. त्यातल्या लोकांना काही समजत नाही त्याच्या माहितीमधलं. आणि दुसरी गोष्ट, याची रेंज वाढवावी त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, टोल जास्त आहे तो कमी करण्यात यावा, रेंज पण त्याची वाढवली पाहिजे असं आम्हाला म्हणणं आहे.
अरे, किती वर्षापासून चालू आहे टोल?
आणि त्यांनी सरांनी जसं वकील साहेबांनी सुचवलं, 3 वर्षाचं तरी किमान पाहिजे ना. लोक कोण गाड्या विकतं एक एक वर्षामध्ये आणि यायचं परत एक वर्षाने, बरं त्याचा मेसेज येत नाही आपल्याला. मेसेज त्यांनी इन्फॉर्म करायला पाहिजे, जर तुमच्या रूलमध्ये नसेल 3-3 वर्ष करायचं तर एक वर्षाच्या याला मेसेज तुम्ही हे करा, मेसेज फॉरवर्ड करायला पाहिजे त्या व्यक्तीला. त्यांनी मोबाईल नंबर मागून घेतात, मग मेसेज फॉरवर्ड झाला पाहिजे का तुमचं आता हे मुदत संपते, तुम्ही येऊन रिन्युअल करा म्हणून. असं व्हायला नाही आलं मला स्वतःला नाही आलं, तर मी येऊन परत केलं, माझं दोनदा कट झाल्यानंतर.
तसा मेसेज तर येतो ना आपल्याला नाही येत. नाही बाबा, आता जसा जसा टोल कट होतो तसा तसा पण मेसेज येतोच प्रत्येकाला.
तसं येतो मेसेज, तो लगेच मेसेज येतो.
आणि रिन्यू करण्याचा पण मेसेज येतो
नाही येत, नाही आलं मला स्वतःला नाही आला, मी रिन्यू केलं मागच्या महिन्यात येऊन.
त्या संदर्भात.
येस.